प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदवाळ इथं कार्तिकी एकादशीचा कार्यक्रम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. धार्मिक विधीनंतर विठ्ठल रुक्माई मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. नंदवाळ इथं होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. कागल तालुक्यातील नंदवाळची प्रति पंढरपूर अशी ओळख आहे. गावात प्राचीन विठ्ठल मंदिर आहे. नंदवाळ इथं आषाढी एकादशी तसंच कार्तिकी आणि माघ वारीला वारकरी मोठ्या संख्येनं येतात. कार्तिकी एकादशी निमित्त रविवारी नंदवाळच्या विठ्ठल रुक्माई मंदिरात विविध धार्मिक विधी पार पडले. गोकुळ दूध संघाचे संचालक एस आर पाटील यांच्या हस्ते विठुरायाची पूजा करण्यात आली. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाच्या गजरात काकड आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं झालं. रविवारी दिवसभर विविध ठिकाणचे भाविक टाळ मृदुंगाचा गजर करत आणि विठू नामाचा जयघोष करत नंदवाळकडे येत होते. तानाजी निकम महाराज यांच्या मार्फत वारकऱ्यांना फराळ वाटप करण्यात आलं. नंदवाळ इथल्या विठ्ठल रुक्माई मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यामुळे नंदवाळच्या या मंदिराला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
या ठिकाणी सकाळपासून पूजा, आरती व भजनाचे कार्यक्रम व्यवस्थित चांगल्या पद्धतीने चालू आहेत. तरी प्रशासन लेवलनं आम्हाला वाहतूक व रस्त्याची अडचण प्रशासनानं लक्षात घेऊन ती गैरसोय जी होत आहे भाविकांची, त्यासाठी मदत करावी ही विठ्ठल मंदिर व ग्रामपंचायत यांच्यामार्फत आम्ही विनंती करत आहे.
दरम्यान तुकाराम महाराजांची दिंडी Kolhapur आतून नंदवाळ इथल्या विठ्ठल मंदिरामध्ये आली. दिंडी मार्गात पुईखडी इथं रिंगण सोहळा पार पडला.